बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये माजी नगरसेविका योगिता आहेर यांच्यावर हल्ला झालाय. क्षुल्लक कारणावरून आहेर यांच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आलाय. गाडी हळू चालवा सांगितल्यामुळे राग आल्यानं एका टोळक्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि महिला शहराध्यक्षा Yogita आहेर यांच्यासह त्यांच्या कुटुंबावर हल्ला केलाय.
गेले तीस वर्षापासून आम्ही काळेनगरमध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणी दररोजच येतात, पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो. आमच्या शेजारी संत कबीर नगर राह आहे, त्या झोपडपट्टीवासियांचा आम्हाला नेहमीच त्रास होत असतो, पण आम्ही सोडून देतो काही गोष्टी, चला बाबा जाऊ द्या. पण आज कहर झाला. एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं, अरे बाबा तू थांबला पाहिजे होता, एवढी घाई करायची गरज नव्हती. त्याने शिवीगाळ केली, दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली.